नमस्कार शेतकरी बांधवांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे. PM किसान योजनेच्या 21व्या हप्त्याची अधिकृत तारीख जाहीर. पंतप्रधान मोदींनी केली मोठी घोषणा. PM किसान योजनेच्या 21व्या हप्त्यामुळे शेतकऱ्यांची दिवाळी होणार गोड, पंतप्रधान मोदींची माहिती. मित्रांनो, PM किसान योजनेच्या 21व्या हप्त्याची अधिकृत तारीख आज जाहीर केली असून ती तारीख काय आहे ते व्हिडिओच्या शेवटी आपण पाहणार आहोत. त्यामुळे माझ्या प्रिय मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, येणाऱ्या पुढील काही दिवसात जिल्हा परिषद निवडणुका, पंचायत समिती निवडणुका होणार असून त्या निवडणुकीत भाजपला यश प्राप्त व्हावे, विजय मिळावा यासाठी मोदी सरकारनं PM किसान योजनेचा 21वा हप्ता वितरित करण्याचा निर्णय घेतला आहे. मित्रांनो, काल झालेल्या दिल्ली येथील बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी, देशाचे कृषी मंत्री शिवराज चौहान व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांची उपस्थिती होती. यावेळी मोदींनी महाराष्ट्रातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीची रणनीती आखली आहे. या रणनीतीमध्ये शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी PM किसान योजनेचा 21वा हप्ता वितरित करण्याचं ठरवलं आहे. तसंच कोणत्या तारखेला वितरित होणार ती अधिकृत तारीख देखील जाहीर करण्यात आली आहे, जी की आपण पुढे पाहणारच आहोत. मित्रांनो, PM किसान योजनेचा 21वा हप्ता तुमच्या खात्यात येण्याआधी पुढील बाबी तपासा. यामध्ये तुमचं आधार अपडेट आहे का? आधार अपडेट नसेल तर आधार अपडेट करा. तसंच तुमचं बँक खातं लिंक आहे का? बँक खातं लिंक नसेल तर बँक खातं लिंक करा. तसेच तुमची eKYC झाली नसेल तर eKYC करून घ्या. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं, जर तुम्ही शेतकरी ओळखपत्र म्हणजेच फार्मर ID काढलं नसेल तर फार्मर ID काढून घ्या, कारण त्याशिवाय तुम्हाला 21वा हप्ता मिळणार नाही. तर मित्रांनो, आता वेळ न घालवता आता पाहूया पीएमचा 21वा हप्ता कोणत्या तारखेला येणार आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या 16 ऑक्टोबर 2025, मित्रांनो तारीख नीट ऐका, 16 ऑक्टोबर 2025 गुरुवारी तुमच्या खात्यावरती नमोचा 21वा हप्ता जमा होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. धन्यवाद.